संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरला कोट्यवधींची जमीन दिल्याच्या प्रकरणी सालारजंग वंशजांची आर्थिक गुन्हे शाखेकडून 3 दिवस चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. तर ड्रायव्हर मित्राचा मुलगा आहे आणि त्यामुळे आपण त्याला ही जमीन दिली असा दावा कुटुंब करतंय आणि अजूनही हे कुटुंब याच दाव्यावर ठाम आहे. संपूर्ण कुटुंब जमीन दान दिल्याच्या भूमिकेवर ठाम आहे. तर प्रकृतीचं कारण सांगत मात्र संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरनं चौकशीला अनुपस्थिती दर्शवलेली आहे. खासदार संदीपान भुमरे यांचा चालक माझ्या मित्राचा मुलगा आहे आणि मित्रानं केलेल्या मदतीच्या उपकारार्थ मी त्याला क्लाडा कॉर्नर इथली जमीन दान केलेली आहे असा दावा हैदराबाद स्थित सालारजंग वंशज मीर मोहम्मद अली खान यांनी केलेला आहे आणि त्यांनी गुन्हे शाखेच्या चौकशीमध्ये हेच सांगितलेलं आहे, हा जबाब नोंदवलेला आहे. दरम्यान हा सगळा नेमका प्रकार काय होता यावर पुन्हा एकदा नजर टाकूया. खासदार संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरची आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशी केली होती. तर संभाजीनगरमधल्या दाऊदपुरा इथली ही जागा आहे आणि 150 कोटी रुपयांची ही जागा असल्याचा सांगितलं जात आहे. तर 3 एकर जागेची किंमत तब्बल 150 कोटी रुपये आहे. तर ही 3 एकरची जागा मूळ हैदराबादच्या सालारजंग कुटुंबाची होती. तर सालारजंग कुटुंब हे सध्या हैदराबादच्या निजामांच्या सेवेत होतं. या कुटुंबाची 150 कोटींची जागा ही संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरला बक्षीस म्हणून देण्यात आली होती, भेट म्हणून देण्यात आली होती. आणि जावेद शेख असं भुमरेंच्या ड्रायव्हरचं नाव आहे. जावेद 12 ते 13 वर्षांपासून भुमरेकडे काम करतोय आणि भुमरेंकडे काम करत असतानाच ड्रायव्हरचं काम करणाऱ्याला 150 कोटींची जागा गिफ्ट कशी काय मिळाली याची चौकशी करण्यात आली आणि वकील मुजाहिद खान यांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे या संदर्भात तक्रार दाखल केली. तर त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेकडून ड्रायव्हरची चौकशी करण्यात आली आणि तेव्हा हा प्रकार समोर आला. तर यानंतर ड्रायव्हरच्या व्यवहाराशी संबंध नसल्याचं खासदार संदीपान भुमरे यांनी स्पष्टीकरण दिलं.